मोबाईलचं स्टोरेज फुल झालं म्हणून मी चेक करायला गेले की जे नको ते व्हिडिओ डिलीट करायचे, पण त्यामध्ये हे लोणावळ्याचे व्हिडिओ तसेच राहिले होते पोस्ट करायचे, म्हणून ते आता एडिट करून परत मी पोस्ट करत आहे. तर आम्ही गेलो होतो लोणावळ्याला. तर इथे खूप पाऊस येत होता. लोणावळा ते भुशी डॅमला जायचं होतं आम्हाला. खूप म्हणजे प्रचंड प्रमाणात पाऊस येत होता आणि तिथे जाताना तिथे जेव्हा आपण इथे एंट्री करतो तेव्हाच तिथे बघा फुल पाणी साचलेलं होतं आणि या पाण्यातच आता आम्हाला जायचं होतं पुढं, कारण पाऊसही पडत होता आणि पाणीही साचलं होतं बऱ्यापैकी. आम्ही पुढे लायन्स पॉईंट, टायगर पॉईंट ते पाहून आलो होतो आणि येता येता मुलं म्हटले की चला भुशी डॅमला जायचं, कारण खूप गर्दी दिसत होती म्हणून आम्ही गेलो. तर इथे पाणी खूप म्हणजे जास्तच प्रमाणात साचलेलं होतं, तरी पण आम्ही त्यातनं वाट काढत गेलो होतो. हे पहा किती गुडघ्यापेक्षा जास्त पाणी होतं. पण हा एक्सपिरियन्स खरंच खूप छान होता. पावसामध्ये हे आम्ही भुशी डॅमला गेलो होतो त्याचा. तर तुम्ही पाहू शकता पुढे खूपच गर्दी पण खूप होती आणि लोकही खूप येत होते. एवढ्या पावसामध्ये सुद्धा भुशी डॅमला खूप लोकांनी गर्दी केली होती.
झाली माझ्या NCC training झाली की नाही? थांब आता 2 मिनिटं.
थांब रे, थांब रे, थांब रे.
माझी NCC training झाली ना?
आता पुढे आल्यानंतर हा तर पाण्याचा बिलकुल असा मोठा ओढा होता. त्या ओढ्यातनं पाणी खूप साचलेलं होतं आणि खाली दगडही असे घसरडे असे शेवाळ्यासारखे झाले होते. त्याच्यामुळे इथे जाताना खूप जपून जावं लागलं होतं. तर हा आहे भुशी डॅम आणि भुशी डॅमला खरंच खूप गर्दी झाली होती. खूप पर्यटक आले होते, कारण वातावरण छान होतं आणि रविवारचा दिवस होता. त्याच्यामुळं संडे म्हटलं की सगळीकडं अशा पर्यटन स्थळावर गर्दी ही असतेच आणि भुशी डॅम त्यातल्या त्यात तर खरंच खूप गर्दी असते. पाऊस तर खूप जोराचा येत होता आणि ह्या पावसातच आम्ही गेलो होतो भुशी डॅमला.